मन धागा धागा रेशमी दुवा. लेखिका मेघना माने यादव. अभिवाचन मनाली तुंगे झाडे. भाग 19. फुलले रे क्षण माझे फुलले रे. सोफा आणि डायनिंग टेबल ईशानच्या घरी हलवलं आणि लिव्हिंग रूमची जागा मोकळी. आजच्या मेहंदी कार्यक्रमाची तयारी. अमर अन नंदिनीच्या जोडीने सुचवलेलं मेहंदी फंक्शनपासूनच सर्व कार्यक्रम मॅरेज व्हेन्यूवर असावे, पण मेघानेच नाकारले. एक तर मुंबईचा धो धो पाऊस, त्यात पाहुण्यांच्या येण्याचं वेळापत्रक वर खाली, सर्वांनाच आधी घरी येण्याची इच्छा. बॅग्स ठेवा, मग फ्रेश होऊन पुन्हा व्हेन्यूला पोहोचा. हौशी महिला मंडळ, बहुतेक सर्वजणी लेकूरवाळ्या. मेहंदी काढून घेताना नवीन ठिकाणी मुलांवर लक्ष ठेवणे वाढीव काम. मग सर्व अगं ती ड्युटी अहोंकडे सोपवणार. नाईलाजाने सर्व अहोंनाही मॅरेज व्हेन्यूच्या फेऱ्या. नकोच ती उठाठेव, नुसती जा जा ये ये आणि मेहंदी काढून तिथेच हॉलवर अवघडलेल्या स्थितीत दिवसभर बसणं जरासं कठीणच. मेघाचा निर्णय पक्का. शेवटी आपलं घर ते आपलं घर, आपापल्या घरीच मेहंदी होऊ दे. मम्मीजींनाही समजावलं, त्यांनीही मान्य केलं. आणि मग या मेहंदी कार्यक्रमाची संपूर्ण भिस्त मधुरा वहिनीच्या खांद्यावर. तिच्या सूचना आणि दादा, ताई, भावजी, छोटे मोठे सर्वच कझिन्स कामाला लागले. गाद्यांची भारतीय बैठक, भिंती सजल्या नारंगी झेंडूंच्या माळांनी, दारात सुंदरशी रांगोळी अन तबकात रचलेले मेहंदीचे कोन. रॉयल असं काहीच नाही, पण साधंसं, आपलंसं, हवं हवंसं. गोंधळ होता, गडबड होती, सनईच्या आवाजात मिसळलेल्या तारस्वरातील गप्पा होत्या, हसणे खिदळणे होते, थट्टा मस्करी होती. आणि मेघा, मेहंदी रंगाची इरकल साडी, मरून रंगाचे काठ, पदरावर कोयरीची सुरेख नक्षी, निऱ्यांवरही बुट्ट्यांची बरसात, डोळ्यात हलकसं काजळ, कपाळी कुंकू, गळ्यात चिंचपेटी, कानात कुड्या, सैलसर वेणीवर आईने गुंतवलेला गजरा. बसलेली ती तिथंच, या सर्व कोलाहलात, एकटीच कोपऱ्यात. हे असं का होतंय? काहीतरी वेगळंच वाटतंय. नक्की काय तेही समजत नाहीये. मेहंदी आहे आज, लग्नाची मेहंदी. किती आतुरतेने वाट पाहत होते या दिवसाची, पण या क्षणी काहीतरी होतंय पोटात. पाय दुमडून जवळ घेतले, घट्ट पोटाशी धरून ठेवले. गुडघ्यावर हळुवार हनुवटी आपटणं, पण तरीही पोटात गडबड कायम.
मी उपमा जास्त खाल्ला का? इश मेघा, तू पण बावळट आहेस, काहीही शंका. पण हे जे काही होतंय मनात, खरंच ही भावना शब्दात मांडताच येत नाहीये. आनंद तर आहेच, हलकीशी हुरहुरही, गालावर हसू आणि डोळ्यात उगाच आसूही. राजीव, सारखा तुमचा चेहरा डोळ्यासमोर येत आहे आणि मनात तुमचेच विचार. बदमाश राजीव. काही वेळापूर्वी केलेला कॉल त्यांनी. मी गपचूप बाथरूममध्ये जाऊन बोलले. रुसले थोडंसं. कालच्या गमतीची गोड माफी. मनवलं त्यांनी. त्यांनाही जमतंय आता आमचा रुसवा काढायला. हल्ली हे शायरांना बोलणं वाढलंय. आधी कधीच असं बोलायचे नाहीत. आमच्या हृदयाची धडधड वाढते ना, दुष्ट. मेहंदी आर्टिस्ट अनिता आणि सुधा नुकत्याच आलेल्या. आता सर्वजण वाट पाहत होते जिया आणि रिमाजींची. तिचीही नजर दाराकडेच होती. किती सुंदर पद्धत आहे मेहरा कुटुंबाची. माझ्या हातावरील मेहंदीचा पहिला ठिपका मम्मीजी रेखाटणार. सासूच्या हातांनी सुनेची मेहंदी, शगुन की मेहंदी. नकळत तळहात निरखले. गोरे पान काही वेळाने मेहंदीच्या रंगात रंगणार की त्याच्या प्रेमाच्या? आज थोडंसं लक्ष विचलितच होत होतं त्याचं. ती नव्हती ना सुप्रीम हाऊसमध्ये. तिने काल पाठवलेले पोस्ट टेकओव्हर ड्राफ्ट फायनान्शियल्स नजरेखालून घालत होता अन नुकतंच तिच्याशी झालेलं संभाषण आठवत टेबलवर बोटांचा तालही धरला जात होता. अब ऐसा क्या कह दिया मैंने? ये दिल बस मेघा के नाम से धड़कता है. कैसे बदल पाएंगे आपका नाम? कुछ और नाम सुनकर ये दिल धड़कना ही भूल जाए. Then she says, इश मेहरा जी, हे खूप फिल्मी आहे. अरे अब हम थोड़ी सी शायरी कर लेते हैं तो फिल्मी हो गए. हाँ, पर मेरी बातें सुनकर उनका वो पल भर ठहरना, सांसें रोकना, तेज धड़कन और शर्मीली हंसी यहाँ बैठे ही हमने महसूस कर ली. मी विचारलं, संध्याकाळी येऊ का? शी सेज, आपकी मर्जी. अब ये क्या जवाब है? मेघा, बताइए तो सही, क्या आपको हमारा इंतजार है? मम्मा, मी आली. जिया धावत येऊन तिच्या कुशीत. लाडोबा अन मम्माची मिठी घट्ट. पाठून मम्मीजीही आत आल्या. बहुत प्यारी लग रही है. पाया पडायला वाकलीच होती की मिठीतच घेतलं मम्मीजींनी. आई, काकी, आत्या, मामी सगळ्यांनी यथोचित केलेलं मम्मीजींचं स्वागत. चौरंगावर मेघाला बसवत तिची नारळ फळांनी ओटी भरून मम्मीजी समोर बसल्या. मेघाने मेहंदीसाठी हात पुढे करता गहिवरल्या.
मी आर्टिस्ट नाही तुझ्यासारखी, एक छोटासा डॉट काढणार बस. हातातला कोन सांभाळतच गोड हसल्या. मम्मीजी, तो ठिपकाच माझ्यासाठी खूप महत्त्वाचा आहे. तुमचा आशीर्वाद. तिचेही डोळे पाणावले. तिच्या उजव्या हाताच्या मधोमध मम्मीजींच्या हस्ते एक छोटासा बिंदू. ती न्याहाळत होती. सुंदर चित्राची निर्मिती ही बिंदूतूनच होते. ही तर माझ्या सुखी संसाराची सुरुवात आहे. मम्मीजींच्या या आशीर्वादरूपी बिंदूतूनच मी माझ्या संसाराचं चित्र रेखाटणार. माझा फर्स्ट नंबर. जिया कोन घेऊन सज्ज होतीच. मम्मा आणि दादीजींचे रिच्युअल्स कधी संपतात आणि कधी मेहंदी कार्यक्रमाला सुरुवात. अनिता दीदी, ही माझी मोठी मुलगी जिया. छानशी मेहंदी काढा दोन्ही हातांवर आणि मोठीही. मेहंदी आर्टिस्ट दीदींसोबत जियाची ओळख करून दिली. आर्याची ओळख काही वेळापूर्वीच झाली होती. अनिताही खुश. पहिल्यांदाच असं आगळं वेगळं मेहंदी फंक्शन ती बघत होती. मध्यमवयीन नवरी, सोबत दोन गोड मुली, हौशी सासूबाई अन तेवढेच प्रेमळ उत्साही नातेवाईक. आर्या, जियानंतर तुझा नंबर आहे. किचनमधून पाणी पिऊन बाहेर पळणाऱ्या आर्याला मेघाने मेहंदीची आठवण करून दिलीच. एक क्षण थांबत जियाच्या हाताकडे बघत, नाक ओढत, मनातच ई करणारी आर्या. काहीतरी एक्सक्यूज शोधावा लागणार. ही ग्रीन पेस्ट मला हातावर नको. मनात विचार करतच आर्या ईशानकडे पळाली. आईच्या आग्रहाखातर थोडासा नाश्ता करून मम्मीजीही मेहरा व्हिलावर परतल्या. इकडेही मेहंदी कार्यक्रम सुरू झाला होताच. रिधिमा आणि श्वेता कधीची वाट पाहत होत्या. कधी एकदा मॉम परत येते आणि आम्ही झिरकॉनला जातो. मेहंदी काढून घेणे हा तर दुय्यम उद्देश. ती काढताना जर मेघाला छळले नाही तर मेहंदी सेरेमनी पूर्ण झाल्यासारखी वाटायचीच नाही ना. पुरुष मंडळींची रवानगी 15व्या मजल्यावरच्या रिकाम्या फ्लॅटमध्ये केलेली. या क्षणी घरात फक्त बायकांचा कल्ला. गुगलवरून नाहीतर मेहंदीच्या पुस्तकातून युनिक डिझाईन शोधायची धडपड. माझी मेहंदी वेगळीच हवी हे प्रत्येक चुलत, मामे, मावस, ताई आणि वहिनींचं म्हणणं. जियाची मेहंदी होताच मुक्कामाला न थांबणाऱ्या मुंबईच्याच रहिवाशी असणाऱ्या ताई अन वहिनींची घाई. आमची मेहंदी होऊ दे आधी, तुम्ही काय इथेच राहणार, आम्हाला बाई घरी जायचंय, मुलं शाळेतून येतील, अहो ऑफिसहून येतील, रात्रीचा स्वयंपाक आहे बाई आम्हाला, असं म्हणत मेहंदी काढून घेण्यास पुढे सरसावल्या.
असं होय, मग एका हातावरच काढा बाई मेहंदी, दुसरा हात कामाला रिकामा नको का? आत्याबाईंचं मुद्देसूद आणि ठसक्यात बोलणं. लग्न घरात कामं करायला नकोत यांना, मेहंदी काढून घ्यायला पुढे पुढे. आत्याबाईंनी रागीट कटाक्ष टाकलाच. आई, राधाताई, मधुरा वहिनी अन मैथिलीताई सर्वांची उठबस पाहण्यात गुंतलेल्या. आपण मेहंदी निवांत शेवटी काढू, काय घाई आहे, हेच त्यांच्या मनी. मेहंदीच्या दुपारपासूनच जेवण ऑर्डर होईल, तुम्ही कुणीही दगदग करायची नाही, हे मेघानेच आई, वहिनी आणि राधाताईंना निक्षून सांगितलेलं. उगाच कशाला खर्च, करू आम्ही सर्वजणी मिळून. आईची टाळाटाळ चाललेली, पण मेघाचा निर्णय झालेला. 2 दिवसांच्या जेवणाचे मेनू ठरवून ऑर्डर सहित ॲडव्हान्स तिनेच पोचता केलेला होता. अहो, अन्नपूर्णाला फोन केलात का? दुपारचं जेवण 12:30पर्यंत आणि रात्रीचं 8ला पाठवतो म्हणालेत, एकदा कन्फर्म करा. कपाटातून हिशोबाची वही शोधणाऱ्या बाबांना आई आठवण करून देत होती जेवणाच्या ऑर्डरची. अगं पाठवतील ते नीट, तुला आपली सततची काळजी. बाबा वही घेऊन बाहेर पडलेच. यांना सांगून काही उपयोगच नाही असं म्हणत आईने स्वतःच फोन केला. लंचपूर्वी पायावरची मेहंदी पूर्ण करूया असं सुधा दीदींनी सुचवलं. नवरीच्या मेहंदीसाठी श्वेताने त्यांना खास निवडलेलं. श्वेताच्या एंगेजमेंटची मेहंदीही सुधा दीदींनीच तर रेखाटलेली. कुठपर्यंत काढू? गुडघ्यापर्यंत? सुधा दीदींच्या या प्रश्नावर काय उत्तर द्यावे हिला समजेना. पायावरही मोठी काढतात का? हातावर मोठी ठीक आहे. असंही राजीवनी हातावर मोठी काढण्याचा हट्ट केला आहे. पायावरची मेहंदीही ते पाहणार का? धडधडलं क्षणभर. नाही, नको नको, काहीसं भीतच उत्तर. सगळ्यांच्या नजरा तिच्याकडे. हिला अचानक काय झालं? फार मोठी नको, पायावर लहानच काढा, हळूच सुधाच्या कानात सांगितलं. बराच वेळ खुर्चीत बसून पाठ आखडलेली. पायावरची मेहंदी म्हणजे उठून जरा पाय मोकळे करू तर तेही शक्य नाही. डिझाईन फिसकटण्याची भीती. तासाभराने पायावरचे डिझाईन संपले. मेघा आणि सुधा दोघींनी हुश्श केलं. आता लंच ब्रेक. मम्मा, मी इशूला सांभाळते आहे, तोपर्यंत स्वप्ना मावशीची मेहंदी होऊ दे, मी नंतर काढते. आर्याने अगदी उत्तम उपाय शोधलेला मेहंदी टाळण्याचा. मम्मा नकार देऊ शकतच नाही. जिया मेघाजवळच जेवायला. मम्माच्याच ताटातून जेवण भरवणार पण मम्माच. जियुडीचे दोनही हात मेहंदीने रंगलेले.
रात्रीपर्यंत माझी मेहंदी रंगेल, मी हात धुवून टाकेन. मम्मा, रात्रीचं जेवण मी तुला भरवेन. घास संपवत जियाचं गोड हसत सांगणं. मेघाने प्रेमाने डोक्यावरून हात फिरवलाच. अरे जिया, आपण डॅडला बोलवूया, तो भरवेल हा तुम्हाला दोघींना. घरात पाऊल ठेवत मेघाकडे पाहून डोळे मिचकावत खट्याळ हसणारी श्वेता. मेघाने तिच्याकडे पाहत डोळे मोठे केलेच. जियासमोर काहीही बोलत आहेत, देवा वाचव रे. श्वेता, आम्हाला वाटलं आत्ता तुझ्यासोबतच राजीव भाऊजी येतील इथे. मेघा तर फारशी काही जेवलीच नाही ग. मधुरानेही मिश्किल हसत श्वेताला साथ दिलीच. जियाच्या नकळतच वहिनीकडे पाहून हात जोडले. वहिनी, तू तरी माझ्या बाजूने बोल ग. रिधिमाही श्वेताच्या पाठोपाठ होतीच काव्यासोबत. देवाने मेघाचे ऐकले, जियाचे जेवण आटोपले आणि प्रथमच इथे येणाऱ्या काव्याला घेऊन ती ईशानशी ओळख करून द्यायला पळाली. तिथे आर्या भेटली. चल खाली जाऊया, आजोबा आणि मामा खालच्या फ्लॅटमध्ये बसलेत. सर्व बच्चे कंपनीला गोळा करत आर्या 15व्या मजल्याकडे पसार. जेवणे उरकली. मेहंदीचा सेकंड राऊंड. सर्व महिला मंडळाला रान मोकळे. मेघा तावडीत सापडलेली. हातावर मेहंदी रेखाटली जात होती. कुठेही पळून जाणे शक्य नाही. आता तर मेहंदी फंक्शनला खराखुरा रंग चढणार होता. मोबाईल स्पीकरला लिंक करतच श्वेता आणि रिधिमा उभ्या. गाण्यांच्या सुरांसोबत दोघींच्या पायाचा ठेका. मेहंदी है रचने वाली, हाथों में गहरी लाली. दोघी नणंदांचा खास डान्स लाडक्या वहिनीसाठी अन सर्वांची टाळ्या वाजवत साथ. मैथिली अन मधुराही नाचात सामील झाल्याच. हे गाणं संपत नाही तोच मेहंदी लगा के रखना, डोली सजा के रखना, लेने तुझे ओ गोरी आएंगे तेरे सजना. खणखणीत आवाजात गात अन भांगडा स्टाईलमध्ये नाचतच प्रिया दारातून आत. मेघाला घट्ट मिठी मारत पुन्हा सर्वांना जागेवरून उठवत गाणे सुरू केलेच. सर्वांनाच डान्सचा उत्साह, गाणंही आवडीचं. मेघे रस्ता हमारा तकना, दरवाजा खुल्ला रखना, निरोप आलाय सुप्रीम हाऊसमधून तुमच्या अहोंचा. गाण्याच्या मध्येच प्रियाचं ओरडणं अन त्यावर सर्वांची हसून हसून पुरेवाट. बावरलेली मेघा कुठे लपवावा चेहरा. दोन्ही हात आता सुधा आणि अनिताच्या हातात. गालातलं हसू दडवत मान खाली घालून बसण्यावाचून पर्याय नव्हता.
हाय, हे लाजणं म्हणजे नक्कीच कन्फर्म आहे, भाऊजी येणार भेटायला. मैथिलीचंही आनंदात ओरडणं. गाणं संपताच दम खायला सर्वच जणी जरा शांत बसल्या. ताई, भाऊजींचं नाव काय लिहू? हातावरची नक्षी दाखवत अनिताने विचारलं अन सगळ्यांचे डोळे मेघावर रोखले. अहो राजीव, मिस्टर मेहरा. श्वेता, रिधिमा अन प्रियाकडून लागोपाठ उत्तर. खिदळणं सुरूच. मेघा, नाहीतर ते कालचं लिहूया का मोबाईलमधलं? मैथिली ताई दुरूनच खट्याळ इशारे करत होती. कालचं काय? बघू मोबाईल. प्रियाचा अति उत्साह, सर्व काही हिला माहीत हवेच. नाही, काही नाही. डोळ्यांनीच सर्वांना दटावलं. पुढे झुकून अनिताच्या कानातच सांगितलं अहोंचं नाव. अगं, एखादं मराठी गाणं होऊ दे ना. रागिणी, तूच गा ग. दादरच्या काकूने आपल्या सुनेला आग्रह केला. सॅन फ्रान्सिस्कोहून गेल्या आठवड्यातच इथे आलेली सुट्टीनिमित्त अन मेघाच्या लग्न समारंभातही हजेरी. बंधू भगिनी ग्रुपमधील हा सदस्यही अत्यंत शांत. व्हॉट्सॲप ग्रुपमध्येही काहीसा इनॅक्टिव्हच. काकांचा धाकटा मुलगा अविनाशही मिलिंदप्रमाणेच अमेरिकेत स्थायिक. चौकोनी कुटुंब, अविनाश, रागिणी, आरव आणि रेवा. आत्ताही काकूजवळ गप्प बसून रागिणी सर्व धमाल अनुभवत होती. ना फारसं कुणाशी बोलणं, ना गप्पाटप्पा. मी आत्ता गाणं? दचकलीच ती. हो मग, तू तर शिकलीयस ना गाणं. अविनाश दादा म्हणाले आम्हाला, आज आम्हालाही ऐकू दे की. रोज दादांसाठी म्हणत असशीलच. मधुरानेही हसत प्रोत्साहन दिलंच. तिने आश्चर्याने पाहिलं मधुराकडे अन कुणाचे तरी शब्द नकळत आठवले. रोज तुझे गाणे ऐकणे यातच सुख आहे. रागिणी, गा ना ग माझ्यासाठी. मेघाच्या गोड आवाजातलं आर्जव नाकारणं कठीणच होतं. अन रागिणीच्या गाण्याचे नाजूक मोहक स्वर वातावरण धुंद करू लागले. फुलले रे क्षण माझे फुलले रे, फुलले रे क्षण माझे फुलले रे, मेंदीने ओ शकुनाच्या शकुनाच्या मेंदीने.
सजले रे क्षण माझे सजले रे, फुलले रे क्षण माझे फुलले रे. रागिणी तल्लीन होऊन गात होती. सर्वजणी मन लावून ऐकत होत्या. अन मेघा ती हरवलेली आपल्याच विश्वात गाण्याचा शब्द न शब्द अनुभवत होती. मिटलेले डोळे, अंगावर शहारा, तळव्यावर उमटणाऱ्या मेहंदीचा थंडगार स्पर्श, की जाणीव त्याच्या अलवार स्पर्शाची. राजीव, हे मेहंदीने रंगलेले हात जेव्हा तुमच्यासमोर असतील काय कराल? गेल्यावेळी दुरूनच पाहिलेत, यावेळी हातात हात घेऊन पाहाल ना तुमचं नाव शोधत? या नक्षीवर फिरतील का तुमची बोटं हळूवार? अन मग नाव सापडल्यावर मग काय? चेहऱ्याजवळ माझे हात नेत मेहंदीचा हा सुगंध श्वासात भरत तुमचे ओठ. दीदी, हात सरळ ठेवा. सुधाच्या आवाजाने स्वप्नातून सत्यात त्याच्या ओठांच्या स्पर्शाच्या कल्पनेने मिटू लागलेले हात हळूच सरळ केले. राजीव, हे काय होतंय सांगा ना, कसं समजावू मी या वेड्या मनाला? बावरलेली नजर तळव्यावरील त्याच्या नावापाशी गुंतलेली अन मन गुणगुणत होतं. ओढही बेबंद श्वासात ध्यासात स्वप्नात येणे तुझे, भांबावल्या माझ्या उरात स्पर्शात रेशीम काटे तुझे, मन मोराचे मन मोराचे जादू भरे हे पिसारे मेंदीने, शकुनाच्या मेंदीने भुलले रे क्षण माझे भुलले रे, फुलले रे क्षण माझे फुलले रे.